नमस्कार, मी अनिल बगाटे, ग्रामसेवक, जिल्हा परिषद पुणे. आज कृषी विज्ञान केंद्र सगरोळीच्या या परिसरामध्ये पंचायत विकास निर्देशांक दोनशे ग्रामसेवकांचं प्रशिक्षण घेण्यासाठी दोन दिवसीयमध्ये या ठिकाणी मी या परिसरात राहिलो. खरं तर या ठिकाणी मला दोन वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव मिळाले. या परिसराचा अनुभव घेणं हा एक उद्देश आणि दुसरा महत्त्वाचा म्हणजे माझे जे ग्रामसेवक बांधव आहेत त्यांना प्रशिक्षण देताना माझ्या नांदेडच्या जे ग्रामसेवक संवर्ग आहे त्यांच्याशी मला इंटरॅक्ट होण्याचा या निमित्ताने संपर्क आला. या परिसरामध्ये जेव्हा प्रशिक्षण देण्यासाठी आलो आणि तिथे प्रत्यक्ष राहिलो त्यावेळेस इथला परिसर अतिशय पोषक वातावरण आहे, ज्यायोगे आपल्याला ग्रामसेवकांना किंवा इतर कुठलंही प्रशिक्षण हे चांगल्या पद्धतीचं घेता येईल. जेवण व्यवस्था असेल, आसन व्यवस्था असेल किंवा इतर दुसरं साऊंड सिस्टम असेल, ही चांगल्या पद्धतीचं आहे. आणि दुसरं, ज्या कामासाठी मी या ठिकाणी आलो पंचायत विकास निर्देशांकाचं, जे माझे ग्रामसेवक संवर्गातले जे ग्रामसेवक आहेत त्यांच्याशी मला इंटरॅक्ट करायला मिळालं. त्यानंतर त्यांना प्रशिक्षण दिलं तर ते अशा पोषक वातावरणात चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण घेतात, हे त्यांच्या एकंदर उपस्थितीवरनं आणि त्यांनी घेतलेल्या प्रशिक्षणावरचा हा मला अनुभव आहे. त्यामुळे नांदेडसारख्या एकदम आंध्र प्रदेशच्या बॉर्डरवरती असणाऱ्या या गावामध्ये प्रशिक्षण देताना त्यांना असं कुठेतरी लांब असल्यासारखं न वाट न वाटता एक चांगल्या प्रकारचं पोषक वातावरण या ठिकाणी आहे, असाच अनुभव त्यांचा आणि माझा स्वतःचा होता. त्यामुळे अशाच प्रकारचे जे अशाच प्रकारचे जे प्रशिक्षण आहे ते अशा प्रकारच्या वातावरणात घेतले जावे, जे नैसर्गिक वातावरण लाभल्यामुळे चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण हे होऊ शकतं, असंच मी या ठिकाणी माझा एक अनुभव दर्शवतो. धन्यवाद.